नमस्कार मंडळी, मी मृणाली आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आज आपल्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण एक वेगळी स्नॅक डिश घेऊन आलोय तुमच्यासाठी, जी पाच मिनिटात, पाच मिनिटापेक्षाही कमी वेळात बनणारी अशी रेसिपी आहे ही. या रेसिपीबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती देते. तर ही रेसिपी आहे मेक्सिकोची. मेक्सिकोचं आपण म्हणू शकतो हे स्ट्रीट फूड आहे. तर ह्या डिशचं नाव आहे Dorilocos. या डोरिटोज हे जे चिप्स आहेत ते मेक्सिकोमध्ये खूपच फेमस आहेत. तर त्याचं डोरी हा शब्द आणि लोकोज मीन्स स्पॅनिश भाषेमध्ये क्रेझी हा असा अर्थ होतो. तर Dorilocos असे हे आपल्या पदार्थाचे नाव असणार आहे. चला आपण बघूयात कसं बनवतात ते Dorilocos. तर मंडळी, आपण इथे तीन प्रकारचे फ्लेवर्स घेतलेले आहेत डोरिटोस चिप्सचे. आणि इथे आहे पिझ्झा टॉपिंग्स, म्हणजे आपला पिझ्झाचा सॉस आहे. इथे आपला टोमॅटो केचप आहे, कांदा आहे, कैरी आहे. आणि ह्या पदार्थाला आपण थोडंसं हेल्दी बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तर आपण इथे उकडलेले सगळे स्प्राउट्स घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये चणे, मूग आणि सफेद वाटाणे आहेत. त्याच्यानंतर इथे टोमॅटो आहे, इथे मिरची आहे, इथे काकडी, गाजर आहे, कोथिंबीर आहे, लिंबाचा रस आहे आणि शेव आहे. तर आपण हे एक पॅकेट घेऊयात आधी. हे जे आपलं पॅकेट आहे ना, ते अशा प्रकारे आपल्याला कापून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता हे आपले डोरिटोस चिप्स आहेत. आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला आपण आवडीनुसार ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये ऍड करणार आहोत. सगळ्यात आधी आपण ह्याच्यामध्ये आपले स्प्राउट्स टाकून घेऊ. स्प्राउट्स आपण टाकून घेतलेले आहेत. इथे आपण थोडीशी कैरी टाकून घेणार आहोत, कांदा. तुम्ही ह्याच्यामध्ये अजून कॉर्न वगैरे तुम्हाला हवे तर ॲड करू शकता. मेक्सिकोमध्ये काही काही लोक ह्याच्यामध्ये चिकन वगैरे ॲड करतात. मिरची आपण ॲड केली आहे. थोडीशी काकडी घेऊयात, गाजर. त्याच्यानंतर आपण इथे लिंबाचा रस टाकणार आहोत. इथे आपण थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. आपण इथे दोन प्रकारचे सॉसेस घेतलेले आहेत. एक पिझ्झाचा सॉस आहे, ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊ. त्यानंतर आपण इथे टोमॅटो केचप ॲड करून घेऊ. गरजेचं नाही आहे की तुम्ही डोरिटोज चिप्सच घ्या, तुम्ही बाकी आपले लेज म्हणा किंवा बाकी अजून कोणतेही चिप्स, कोणत्या फ्लेवरचे चिप्स घ्यायचे तर तुम्ही घेऊ शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे पॅकेट बनवू शकता. आता आपल्या इंडियामध्येही काही ठिकाणी स्ट्रीट फूडच्या ठिकाणी हे प्रकार असे बघायला मिळतात. हे चांगल्या प्रकारे आपण मिक्स करून घेऊयात आणि ह्याच्यावर ना आपण आता बारीक शेव आपण टाकून घेऊयात. हे दोन फ्लेवर आहेत, आपण दोघांना टेस्ट करायला देऊयात. त्यांचा पण रिव्ह्यूज घेऊयात, बघूयात कसं झालंय. आम्हाला सांगा कसं झालंय. हा.
कसं आलंय?